नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. महायुतीचा कार्यकर्ता मेळावा बोदवड येथे संपन्न. बोदवड शहर व तालुका मेळावा कार्यक्रम रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी स्टेशन रोड मुक्ताई मंगल कार्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. सर्वात प्रथम कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. युवकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, रिपाई आठवले गट, प्रहार तसेच महायुतीचे अधिकृत उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा मोठ्या संख्येने पार पडला. यावेळी महायुतीचे सर्वच नेते मंडळी यांची उपस्थिती होती. सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक कांडेलकर व बोदवड नगर परिषद अध्यक्ष आनंदा पाटील, रिपाई जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी, मधुकर राणे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, बोदवड नगर पंचायत नगरसेवक, रिपाई तालुका अध्यक्ष संजय भाऊ तायडे व कार्यकर्ते तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना वरिष्ठ यांनी मार्गदर्शन करताना भारतीय जनता पार्टीचे रावेर लोकसभा मतदारसंघ उमेदवार रक्षा खडसे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी हेवा देवा न करता एकत्रितरित्या काम करण्याचे सांगितले. बोदवड शहर ग्रामीणमध्ये मोठ्या मताधिक्याने ही निवडणूक जिंकायची आहे व रक्षाताई खडसे यांना भरघोस मतांनी निवडून आणायचे आहे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. त्यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवडे.
आज या ठिकाणी सर्व पक्ष पक्षीय बैठकीचे आयोजन
आहेत, ज्यांना लोक मानतात अशा लोकांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्याच्यातले उमेदवार एक आपले रक्षाताई खडसे आहे. आज मतदारसंघामध्ये असो दहा पक्ष चार पक्ष एकत्र या ठिकाणी आले तर पक्षामध्ये काही लोक सामान्य पद्धतीचे काम करणारे असतात, काही लोक स्वार्थासाठी काम करणारे असतात, काही लोक युतीच्या आदेशाला मानणारे असतात आणि काही लोक आर्थिकसाठी मदत करतात. तर असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे वेगळे वेगळे लोक युतीमध्ये असतात, युतीच्या कार्यकर्त्यामध्ये असतात. म्हणून हा प्रचार आप एकमेकाच्या मतभेद या ठिकाणी त्या काही निमित्ताने असतात. म्हणून मला या ठिकाणी मेळाव्यात सांगायचं आहे, असे इलेक्शन आल्यानंतर एकमेकांच्या विरोधात बोलणं चालू असते, विरोधात बोलतात, अपप्रचार करतात, परंतु आपण त्याला बळी न पडता, त्याच्याकडे लक्ष न देता आपण स्वयं आपल्याला काय जबाबदारी, आपल्याला पक्षाच्या माध्यमातून काय करायचं आहे, रक्षाताईंना जास्तीत जास्त मताने कसं निवडून द्यायचं आहे याच्याकडे आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गिरीश भाऊंच्या माध्यमातून आज या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा आदेश आहे का युतीच्या प्रत्येक उमेदवाराला आपण पूर्ण वेळ देऊन पूर्ण ताकदीनुसार त्यांना आपल्याला या ठिकाणी मदत करायची आहे. म्हणून आम्ही देखील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शाखा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, आमचे शाखा अध्यक्ष असतील, या सर्वांना आम्ही या ठिकाणी सूचना दिलेली आहे की यावेळेस आपल्याला जोमात काम करायचं आहे आणि दोघं मतदारसंघामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मताने या दोन सीट आपल्याला निवडून द्यायच्या आणि त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करतोय. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, आपल्या विरोधात देखील आहेत, भुसावळमध्ये देखील आपल्या विरोधात आहे, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने उमेदवार हा त्याच्या कामातून, त्याच्या स्वभावातून आणि लोकप्रतिनिधीमधून आणि लोकांच्या आवडीमधून हा उमेदवार खरा असतो. कोणीतरी उमेदवारी घ्यायची, ढोल वाजायचे, भाड्याने लोक आणायचे आणि आम्ही बहुमताने निवडून येऊ, हे सर्व खोटी गोष्ट आहेत. जे सत्य आहे ते सत्य होणार आहे. रक्षाताईंनी भलेच कार्यकर्त्यांना, काही कार्यकर्त्यांचा रोष असेल, कार्यकर्त्यांना देण्याची गरज नसते, कार्यकर्त्यांनी मागून घ्यावं लागतं. आपल्या काय कला आहे, आपण कुठे काय कमवू शकतो, कोणतं काम करू शकतो, हे उमेदवार आपल्या जे प्रतिनिधी असतं त्यांना पटवून आपण घ्यावं लागतं. कारण आज आपण छोट्याशा पक्षामध्ये काम करतो, आम्ही पक्षामध्ये काम करतो, आम्ही इतर कार्यकर्त्याकडे, सर्व कार्यकर्त्याकडे लक्ष देऊ शकत नाही. ताई तर खासदार आहेत, त्यांना काही दिवस या मतदारसंघात काढावं लागतात, तर काही दिवस काही दिवस दिल्लीमध्ये काढावं लागतात. अनेक अडचणीतून या ठिकाणी ते काम करतायत. म्हणून आपण असं समजू नाही का आम्हाला काम दिलं नाही, आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला मान सन्मान दिला नाही, तर त्या मान सन्मान देण्यासाठी, आपल्याला काम देण्यासाठी आपली देखील तशी इमेज आपल्याला तयार करावं लागतं. आपण देखील त्यांच्या कामामध्ये सहभाग व्हावा लागतो, तेव्हा कुठे आपल्या एक दोन तीन चार नंबरच्या नावावर लिस्टमध्ये आपलं नाव जातं. तुम्ही कामं न करता तुम्ही म्हणाल एक नंबरच्या लिस्टवर नाव टाका, तर असा पक्ष कोणत्याच पक्षात चालत नाही. म्हणून पहिले स्वयं स्वतःशी बोला. आपण एवढ्या मोठ्या माणसाच्या खासदाराच्या विरोधात बोलतो, आपण खासदाराला नाव ठेवतोय, तो स्वयं आपण काय, आपण पक्षामध्ये त्याचं ओले निर्माण झालं पाहिजे. असं जर तुमचं नसेल आणि तुम्ही खासदारांना नाव ठेवत असाल, आम्हाला काही दिले नाही, काही केलं नाही, तर हे चुकीचं आहे. पहिले स्वतःशी बोला. आज ती वेळ नाहीये. आज महायुतीमध्ये आम्ही आमदार साठवले साहेब महायुतीमध्ये आहेत, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आज आपल्याला मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान करायचंय, म्हणून हे सर्व आपल्या युती या माध्यमातून ताकद या ठिकाणी चालू आहे.
आणि त्याच माध्यमातून आम्ही देखील या ठिकाणी रिपाईचे सर्व कार्यकर्ते आम्ही भुकेले तानेले या ठिकाणी फिरू. आम्हाला कुठलीच अपेक्षा ताईकडून नाहीये, फक्त आमचा धैर्य ताई जास्तीत जास्त मतांना निवडून यायला पाहिजे हे आमचा धैर्य आहे. आणि ते आम्हाला गिरीश भाऊ आणि आठवले साहेबांचा आदेश आहे. गिरीश भाऊंनी आम्हाला स्पेशल बोलून या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी आम्ही करतोय. आम्ही देखील पाच वर्षामध्ये आम्हाला ताईने देखील आमचं एक काम केलेलं नाहीये किंवा ताईने आम्हाला कुठलं एक काम दिलेलं नाहीये, पण आम्ही ते नाराजगी ठेवलेली नाहीये. आम्हाला फक्त मी आम्ही मी पक्षाचा मोठा जबाबदार कार्यकर्ता आहे, मी जिल्हाध्यक्ष आहे आणि आम्ही कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्हाला या ठिकाणी युतीच्या माध्यमातून काम करायचं आहे. आणि आम्हाला आमच्यामध्ये टॅलेंट आहे, आम्ही पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शिकलेलो आहोत, म्हणून आमचं आमचं स्वतः आम्ही त्या ठिकाणी काम करून घेतो. फक्त आम्हाला या ठिकाणी गिरीश भाऊच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मदत झालेली आहे, म्हणून आम्ही गिरीश भाऊ आमचे एक नेते आहेत, त्यांना आम्ही या ठिकाणी आठवले साहेब नंतर त्यांना नेता मानतो आणि त्या माध्यमातून ताईच्या पाठीशी या ठिकाणी मी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहे. बांधवांना खऱ्या अर्थाने आपल्याला एक लक्षात घरातून कमवलेला मोठा पैसा कमवलेला आहे, त्यांच्या मागे मोठ्या घरातल्या परिवारातल्या नात्या गोत्यांची मोठी ताकद त्यांच्या माग पाठीमागे आहे. आज ताईने तसा कुठे भ्रष्टाचार केला नाही की कुठे एक रुपया कमवला नाही, आणि म्हणून तुम्हाला आपल्याला ताई देऊ शकले नाही. म्हणून आपण या सर्व परिस्थिती लक्षात ठेवा, ताईंच्या मागे कोणी नाही, म्हणून आपल्याला ताईचा भाऊ बाप काका होऊन ताईच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे, मुलगा होऊन मागे उभं राहायचं आहे. आपल्या घरातला आपल्या कुटुंबातला उमेदवार आहे म्हणून असा म्हणून आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं आणि आपल्याला काम करायचं आहे. तेव्हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपली सीट निघेल. तात्पुरता सुखाकरता जर तुम्ही या गोष्टी जर करत असाल तर बरोबर नाहीये. कुठल्याही मतदारमध्ये, मतदारसंघामध्ये किंवा मतदारमध्ये कोणत्याही माणसाला असा पैसा मिळत नाही की तो लोकपती करोडपती होतो म्हणून. तो तात्पुरता त्याला सुख मिळतं, तात्पुरता आपण पैसे घेऊन जातो, परंतु निवडून आल्यानंतर आपल्याला स्वतःला आपल्या मनाशी बोलतो आणि आपल्याला त्या ठिकाणी मनाला आपल्या स्वतःच्या मनाला लाज वाटते की उमेदवारासमोर निवडून त्याला आपण शुभेच्छा द्यायला कसं जावं म्हणून. म्हणून आपल्याला या ठिकाणी निस्वार्थपणे काम करायचं आहे. या ठिकाणी.